आई बापांना देव माना. काय जन्म देणाऱ्या कोण म्हटलं मानलं मानलं म्हणून उभं राहा. नाव काय रे बेटा तुझं? मानलं मानलं म्हणून कोण म्हटलं? खरंच तुमचे आई वडील, तुझे आई वडील काय करतात? उभं राहून सांग बरं, तुझे आई वडील काय करतात? उभं राहा. सांग ना, तुझे आई वडील काय करतात? अरे तुला आई वडील असतील ना, तू चौकडा कर. तू कितव्या वर्गात आहे? एक मिनिट, तू फक्त उभा राहा, उभा राहा तू फक्त. हा, तुझं नावच सांग मला. ये उभा राहा. अरे काही नाही, तुझं कौतुक करतो आम्ही, तुम्हाला पूर्ण वह्या आणलेल्या दे- देण्यासाठी. उभा राहा फक्त, फक्त मला तुझं नाव सांग माईकवर. ये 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 ये. अरे तुला डेअरिंग तर आली पाहिजे बोलण्याची. इकडे ये. तिथूनच ये, तिथूनच ये. हा, तू बोल. हा,
अरे
बर, कोणी कोणताही मुलगा ये, तू ये रे, तू ये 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 ये, लवकर ये, लवकर ये, आमचा टाइमपास नको करू. ये कोणी पण मुलगा या, मुलींनी भाषण दिलेली आहे, त्यांची डेअरिंग कशी असो पण मुलींनी दिलेली, एक तरी मुलगा या.
अरे आम्ही येतो ना.
वा वा, या मुलासाठी टाळ्या वाजवा.
बापरे.
वा वा, क्या बात है. ये ये ये. हा बेटा, तुझं नाव काय?
दानिश चांद चौधरी.
हा चौधरी. मुलासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ. एवढ्या मुलांमधून हा मुलगा इथे वर आला आणि हा बरोबर डॉक्टर, इंजिनियर किंवा पंतप्रधान सुद्धा बनू शकेल, कारण त्यांनी माझ्या बोलण्याचा आदर ठेवलेला आहे. हा, का रे, तुझं नाव सांगितलं तू, तुझे आई बाबा काय करतात?
शेती करतात आणि आपल्या हमाली करतात.
हा सांगा आता, शेती करतात त्याचे आई वडील, आणि आपले आई वडील कसेही जरी असले ना तर आपण बिलकुल लाज नाही बाळगायची, आपले ते आई वडील आहे. आणि तुझे आई वडील तुझ्यासाठी काय काय करतात तू स्वतः डोळ्याने बघतो की नाही? हा, तर आपल्याला हे आता आई वडील आपल्यासाठी खूप करतात, तर आपलं कर्तव्य काय बनते की आपण आपल्या आई वडिलांसाठी काय करावं म्हणून?
ते आपण त्याच्यासाठी बड़ा कुछ ऐसा बन के दिखाएंगे और उन लोगों का दिल बड़ा करके बताएंगे कि मेरा बेटा ये बना करके.
शाबाश शाबाश शाबाश. तर मला एकच सांगायचं की तुम्ही या मुलांना एवढं काही सुंदर सांगितलेलं आहे की खरोखरच हा मुलगा काहीतरी बनणार आहे.
बापरे.
कारण आपण असं काहीतरी करायचं की आपली मान आपल्या आई वडिलांना टाईट झाली पाहिजे की खरोखर माझा मुलगा, मी एवढ्या गरिबीतून शिक्षण दिलं आणि माझा मुलगा एवढा छान बनला. तर हे प्रत्येक मुलांना ठेवलं पाहिजे. कारण मला असं इथं आले तेव्हापासून मला असं दिसलं की तुम्ही कोणतीही गोष्ट सिरियस घेत नाही, म्हणून तुम्ही थोडेसे मागे आहात.
म्हणजे सिरियस म्हणजे कसं की बा आपण जे बोलतो त्याच्यापासून काय शिकलं पाहिजे, पॉझिटिव्ह काय घेतलं पाहिजे. आपण या वयात मोबाईल नाही बघायचा, आई वडिलांचा मान ठेवायचा. आता तू मला सांग, आपण जे झाडं लावतो तर आपल्याला झाडापासून का कोणता कोणता फायदा मिळतो सांग बरं आपल्याला जीवन जगण्यासाठी?
फल मिळते, ऑक्सिजन मिळते आणि छाव मिळते.
शाबास. जोरदार टाळ्या वाजू टाळ्या वाजवा यांच्यासाठी. बस आता. आणि सगळ्या मुलांचे मुलं या एकट्या मुलांनी एवढं छान उत्तर दिले आपल्याला झाडापासून काय काय मिळते. तर आपल्याला झाडापासून तर मला एकच इथे या ठिकाणी सगळ्या मुलांनी उभं राहायचं आहे आणि एक संकल्प घ्यायचा आहे, दोन संकल्प घ्यायचे आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक झाड लावणे आणि जगविणे, आणि दुसरी गोष्ट आई वडिलांचा गुरुजनांचा आदर ठेवणे, आणि तिसरी गोष्ट अभ्यास करून स्वबळावर आपण आपलं शिक्षण घेणे. तर सगळ्यांनी उभे राहा आणि सगळ्यांनी एक एक सावधान उभे राहा आणि आजपासून मी म्हणते त्याच्या मागे म्हणायचं तुम्ही.
सर्वांनी एक साथ सावधान सावधान. लाईन ऐ,
हा,
हात समोर करा असा.
सिरियस त्याने आ आपले आई वडील आणि गुरुजनांचा मान ठेवून तर आजपासून.